करा प्रवचन चालू.
चाले हे शरीर कोणाचे सत्य, कोण बोलवितो हरिविन. ते कवी दाखवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. माणसाच्या अंता चालवितो देव, मीच एक करता म्हणू नये. वृक्षाच्या पाने हाले ज्याची सत्ता, राहिले अंता मग कोठे. तुका म्हणे विठ्ठल भरला सभाय, उणे काय आहे चराचरी. अरे काहीच कमी नाही, कशाचं गौरव करू नको. चाले शरीर कोणाच्या सत्ते, कोणाही सत्तेने चाले जग सगळं. पृथ्वी स्वतःभोवती फिरते, सूर्याभोवती फिरते, ऋतुमान तयार होतंय, पाऊस पडतोय, ऊन पडतंय, पाऊस पडतोय. आणि वृक्षाच्या पाने हाले ज्याची सत्ता, ह्या झाडांना हिरवा रंग देणारा हा रंगारी कोण आहे त्याला ओळखा. तो हे जग चालवतोय. बाकी आपलं काय आहे, आपण काय आहे, आपण कोणी नाही आहे, सगळं तो आहे. बुद्धी त्यांनी दिली म्हणून मी इथं बसलोय बोलायला. वाचा त्यांनी दिली, रूप तो देतोय, कला तो देतोय, खायला अन्न तो देतोय, सगळं काय आहे ते तो आहे. जन्म देणारा, जन्म मरण त्याच्या हातात ते तो हरी आहे, त्याला ओळखा. चाले शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलवितो हरिविन. परापश्यंती मध्यमा वैखरी, आतून आवाज येतोय, कोण आवाज काढते? कोकिळा मंजुळ बोलत असे वाणी, बोलविता धनी वेगळाची. कोकिळा किवडशी घे, पण ती बोलती, किती गोड बोलती. कोण बोलवतो तिच्या मुखातून? तो हरी बोलावतोय. काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलविले. तुका म्हणे कोण जाणे त्याची कळा, चालवी पांगळा पायाविन. अहो पशुपक्ष्यांना चोच दिली, दाना दिलाय. अजगरांना, सर्पांना, सापांना, नागांना पाय नाहीत, पण तरी त्यांना चालवले. कोणी चालवलं? या हरीनी. सगळं काय चालवणारा तो आहे. तुम्ही आम्ही कोण नाही, कशाचाच गर्व करू नका. काय तुका म्हणे विठ्ठल भरला सभाय, कसलीच काळजी करू नका. तुमची काळजी करणार तो कमरे हात ठेवून उभा आहे विठ्ठल, त्याला ओळखा आणि या भक्ती मार्गात या. एवढं बोलून मी आता माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रामकृष्ण हरी.